विनंती कुलकर्णी यांना भगवान श्री परशुराम पुरस्कार प्रदान. दैनिक दिव्य मराठी यांच्या संकल्पनेतून विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या ब्राह्मण समाजाच्या व्यक्तींना भगवान श्री परशुराम पुरस्कार दोन हजार पंचवीसनं गौरवण्यात आलं. सामाजिक, रा- शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल हा पुरस्कार राष्ट्रवादी युवती काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुविनंती कुलकर्णी यांना देण्यात आला. हा पुरस्कार श्री परशुराम आर्थिक विकास महामंडळ, महाराष्ट्र शासनचे अध्यक्ष कॅप्टन श्री आशिष दामले यांच्या शुभ हस्ते देण्यात आला. हा सन्मान स्वीकारताना त्यांच्यासोबत कुलकर्णी कुटुंबातील सर्व महिला वर्ग उपस्थित होत्या. घरातील महिला वर्ग पाठीशी असल्यामुळे समाजासाठी काम करण्यासाठी जास्तीत जास्त वेळ देता येतो. पुरस्कार मिळाल्यानंतर खासदार धैर्यशील मोहिते पाटील, महसूल मंत्री बावनकुळे यांचे ओ एस डी प्रवीण लटके, जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख, कार्याध्यक्ष रवी पाटील, रामकाका मस्के, solapur बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, त्याचबरोबर माढ्याचे आमदार अभिजित पाटील, शिवतेज सिंह मोहिते पाटील यांनी विनंती कुलकर्णी यांचे अभिनंदन केले आहे. या प्रसंगी दिव्य मराठीचे गिरीश कुलकर्णी आणि त्यांची टीम उपस्थित होती. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.